उत्तर महाराष्ट्रातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. यंदा तो भाजपकडे राहील की नाही यात थोडीशी शंका आहे आणि म्हणूनच हा गड राखून ठेवण्यासाठी भाजपसह महायुतीची दमछाक होताना दिसते. दिंडोरी लोकसभेमध्ये भाजपचे उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्यावर शेतकरी आणि नागरिक नाराज असल्याचं सांगितलं जाते आणि त्यामुळं भारती पवारांच्या विजयासाठी बालेकिल्ला अबाधित राखण्यासाठी भाजपच्या नेत्यांनी नाशकात तळ ठोकल्याचं पाहायला मिळते. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात नेमकं काय घडतंय, नेमकं काय सुरू आहे, जाणून घेऊयात कसमादे अपडेट्सच्या माध्यमातून. दिंडोरी लोकसभेचं गणित पाहायला गेल्यास दिंडोरीने भाजपच्या भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे असा सामना होणार आहे. वंचितच्या मालती थविल देखील या रिंगणात आहेत. शिवाय माकपची साथ कोणत्या पक्षाला लाभेल हे देखील या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. पण सर्वात कळीचा मुद्दा ठरू शकतो तो कांद्याचा. सरकारनं आपल्या संदर्भात घेतलेल्या अर्थात कांद्याच्या संदर्भात घेतलेल्या भूमिकेवरून शेतकरी अनेकदा आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळालंय. कांद्यावर लावलेली निर्यात बंदी आणि कांद्याचे दर या सर्वाचा परिणाम या निवडणुकीत पाहायला मिळू शकतो आणि म्हणूनच हेच लक्षात घेऊन आता भाजपने प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. भाजपने तीन डाव टाकलेत. आता ते प्रयत्न कोणते, त्याला यश येईल का, हेच आता आपण पाहूयात. पहिला डाव तो म्हणजे दीर भावजांचं वैर संपुष्टात. लोकसभेच्या भाजप उमेदवार केंद्रीय मंत्री भारती पवार आणि कळवणचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार नितीन पवार यांची भेट झाली. भारती पवार आणि नितीन पवार यांच्यातील कौटुंबिक वैर सर्वश्रुत असतानाच निवडणुकीच्या तोंडावर भारती पवार पवारांच्या घरी भेटीसाठी पोहोचल्या होत्या. यावेळी पवार कुटुंबामध्ये बराच वेळ गप्पा देखील झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे या भेटीनंतर दीर भावजं वैर संपुष्टात येणार का आणि भारती पवारांसाठी दीर नितीन पवार आता मैदानात येऊन युती धर्म पाळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नितीन पवारांची भारती पवारांना मदत मिळाल्यास दिंडोरी लोकसभेतील समीकरणं थोड्या प्रमाणात तरी बदलू शकतात असा विश्लेषकांचा अंदाज आहे. दुसरा प्रयत्न म्हणजे मोदींची सभा. उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्रात लोकसभेच्या सगळ्यात जास्त जागा पाहायला मिळतात. त्यामुळं जर मोदींचा भाजपचा चारशे पारचा नारा पूर्ण करायचा असेल तर महाराष्ट्रातील जास्तीत जास्त उमेदवार, भाजपचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणणं हे भाजपच्या समोर आव्हान आहे. अशातच दिंडोरीत कांदा प्रश्नावरून शेतकरी नाराज आहेत आणि ती नाराजी दूर करण्यासाठी, शेतकऱ्यांची मनधरणी करण्यासाठी येत्या पंधरा एप्रिलला दिंडोरीमध्ये नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. आता या सभेमध्ये ते कोणते मुद्दे मांडतात, ही सभा कशी फिरवतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. हे देखील येत्या निवडणुकीत महत्त्वाचं ठरू शकतं.
दिंडोरी शेतकऱ्यांची संख्या, कांदा उत्पादकांची संख्या जास्त आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. दिंडोरीमध्ये महत्त्वाचा असणारा जो माकप पक्ष आहे तो देखील शरद पवारांच्या शिष्टाईने महाविकास आघाडीत परत आला. या नाराज झालेल्या शेतकऱ्यांची मनधरणी करण्याबरोबरच प्रचारासाठी भारती पवार गावोगावी फिरतायत. त्यामुळे त्यांचे दौरे मतदारसंघात चर्चेचा विषय बनला. विकास कामे सांगत मी तुमच्याकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा निरोप घेऊन आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलंय की आगामी काळात शेतकरी आणि कामगारांसाठी अतिशय चांगल्या योजना राबवल्या जाणार आहेत. गरिबांच्या कल्याणाच्या योजना राबवण्यात येणार आहेत. एक गरिबांचा मुलगा पंतप्रधान झाला तर केंद्र शासनाच्या योजना गरिबांपर्यंत पोहोचतात. त्याचा अनुभव दोन हजार चौदा नंतर देखील देशातील जनतेला झाला. याचा विचार करून मतदान करावं असा पंतप्रधान मोदी यांचा निरोप आहे. त्यामुळे या सगळ्याचा विचार करून भारतीय जनता पक्षाला मदत करावी असं आवाहन देखील भारती पवार यांनी नागरिकांना प्रचारादरम्यान करताना पाहायला मिळाले. दरम्यान भारती पवार यांच्यासाठी दिंडोरी लोकसभेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. केंद्रात राज्यमंत्री असलेल्या भारती पवार यांना मोदीच्या गुडलिस्टमध्ये स्थान मिळाले. मात्र मतदारसंघात पवार यांचं दुर्लक्ष झाले हेही या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं अधोरेखित होतंय. दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार देऊन महाविकास आघाडीनं इथं चांगलीच खेळी खेळली. महाविकास आघाडीच्या भास्कर भगरे यांच्या निमित्तानं महाविकास आघाडीने खेळी खेळली. त्यात माकपचे जे पी गावित यांची ही बंडखोरी मागे घेण्यास शरद पवारांच्या शिष्टाईला यश आले. त्यामुळे वीस मेच्या मतदानासाठी अवघे काही दिवस शिल्लक असल्याने स्टार प्रचारकांच्या सभामधून जनतेला आपल्याकडे वळवण्यात कुणाला यश येईल हे येत्या चार जूनलाच स्पष्ट होणार आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या सद्यस्थितीबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी कसमादे अपडेट्सच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.